नमस्कार मंडळी, आज आपण मस्त लहान मुलांच्या आवडीचं आणि आपल्यालाही वाटेल की आपण त्यांना कुठलाही प्रकारचा अनहेल्दी प्रकार देत नाही आहोत, तर त्यांचंही मन जपलं जाईल आणि आपल्यालाही छान वाटेल अशीच रेसिपी आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मस्त असं त्यांच्या आवडीचं मी नूडल्स बनवत आहे, तेही हेल्दी. तर या ठिकाणी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर एक वाटी बारीक रवा देखील या ठिकाणी घेतलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नूडल्स देखील आपण घरीच बनवणार आहोत. झटपट नूडल्स बनवायचे आणि लगेच आपलं नूडल्सची रेसिपी पण बनवायची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर या ठिकाणी एक वाटी रवा, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपण ज्या पद्धतीने कणिक म्हणजे चपातीसाठीचं पीठ मळतो ना, अगदी तसंच पीठ मळायचं, परंतु जरा सैल मळायचं. याचा अर्थ असा आहे की रवा भिजण्यासाठी आपल्याला पीठ थोडंसं जास्त सैल असलं पाहिजे, लूज असलं पाहिजे. अशा पद्धतीने सगळं पीठ मळून घ्यायचं आणि थोड्या वेळासाठी तरी आपण रेस्ट होण्यासाठी ठेवणार आहोत, जेणेकरून हा रवा जो आहे तो छान फुलून वरती येतो. अजून महत्त्वाची गोष्ट अशी की आपण फक्त गव्हाच्या पिठापासून देखील बनवू शकतो. तर या ठिकाणी ना पाणी उकळायला ठेवलेलं होतं, तर आपलं कणिक या ठिकाणी छान भिजलं आहे. पुन्हा आपण थोडंसं त्याला मळून घेऊया, जेणेकरून ते छान एकसारखं एकजीव होईल. आणि त्यानंतर नूडल्स बनवायचे म्हणजे आपल्याला साचा किंवा सोऱ्या असं आपण जे म्हणू शकतो, तर चकलीसाठी आपल्याकडे जे मशीन असतं ना त्याचाच वापर करून आपण या ठिकाणी नूडल्स बनवणार आहोत, ज्यामध्ये शेवसाठीची चकली असते त्यापासून आपण बनवूया. तर पिठाचे दोन गोळे करून घेतले. हा आपलं मशीन घेतलं आहे चकलीचं, शेवचं मशीन म्हणू शकतो. त्याला व्यवस्थित असं आतल्या बाजूने तेल लावून घ्यायचं, जेणेकरून पीठ याला चिकटणार नाही. तर बघू शकता सगळ्या बाजूने गोल गोल आपण याला तेल लावून घेणार आहोत आणि हे जे दोन गोळे बनवले आहेत पिठाचे ते यामध्ये घालायचे. आणि आता मी या ठिकाणी चकलीचे दोन साचे घेतलेले आहेत, ज्यात एक बारीक आहे आणि एक जाड आहे. तर या ठिकाणी मी जाड वापरलं, परंतु आपण रवा घातल्यामुळे ते जास्तीचं फुगतं, तर त्यामुळे या ठिकाणी तुम्ही बारीकच साच्याचा वापर करा, आवडत असेल तर जाडही करू शकतात. यामध्ये पिठाचा गोळा घातलेला आहे आणि आता आपण नूडल्स बनवायचे आहे. नूडल्स बनवताना महत्त्वाची गोष्ट की पाण्याला छान खळखळून अशी उकळीच आली पाहिजे आणि ज्यावेळेस आपण त्यामध्ये नूडल्स टाकतो ना त्यावेळेस गॅसची फ्लेम ही फास्ट किंवा जास्त प्रमाणात असली पाहिजे, जेणेकरून या नूडल्स आहे त्या एकमेकांना चिकटत नाही. यामध्ये थोडंसं चमचाभर तेल घालायचं पाण्यामध्ये, जेणेकरून त्या चिकटणार नाही. नूडल्स जास्त मोठ्या होऊ नये म्हणून ना सुरीने असं नूडल्स बऱ्यापैकी काढल्या की आपण त्या कट करत चालायच्या, जेणेकरून अशा एकसारख्या नूडल्स तयार होतात. दोन गोळे केलेले होते. दोन्ही गोळ्यांचा noodles मी यामध्ये एकाच वेळेस घातलेला आहेत आणि या noodles शिजण्यासाठी ना आपल्याला साधारण 7 ते 8 मिनटं, आधी 4 ते 5 मिनटं आपण फुल गॅसवर ठेवणार आणि त्यानंतर मीडियम फ्लेम करून आपण ह्या noodles छान अशा शिजवून घेणार आहोत. बघू शकता मस्त अशा noodles शिजलेले आहेत. तोपर्यंत आपण noodles ला फोडणी देण्यासाठी ना ज्या भाज्या आहेत त्या कट करून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी कोबी घेतला आहे, शिमला मिरची, गाजर, कांदा अशा सगळ्या वस्तू आपल्याला या ठिकाणी घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आलं, लसूण हे आणि हिरवी मिरची देखील या ठिकाणी लागणार आहे. त्याचबरोबर सॉस देखील. तर डिस्क्रिप्शनमध्ये ना या सगळं साहित्य मी या ठिकाणी प्रमाणासोबत दिलेलं असणारच आहे, तर ते तुम्ही जाऊन बघू शकता. गाजर घेतलेलं आहे बारीक कट करून किंवा तुम्ही डायरेक्ट किसणीवरती किसून देखील घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने गाजर किसलेलं आहे. कोबी किसण्यासाठी ना हा एक उत्तम पर्याय आहे. ज्याने आपण चिप्स करतो ना त्याने छान असा कोबी एकसारखा पातळ होतो, जेणेकरून ते सगळेच खातात आणि लवकर शिजतो देखील. अशाच पद्धतीने कोबी किसून झालेला आहे. आता आपण शिमला मिरची देखील बारीक कट करून घेणार आहोत. तर जे चॅनलवर नवीन असतील ना तर त्यांनी Madhurani recipes या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगत जा की तुम्हाला ही रेसिपी आवडली आहेत की नाही. तर अशा पद्धतीने ना शिमला मिर्च कट करून घेत आहे. नेहमी नेहमी आपण बाहेरचं खाणं योग्य नसतं, तर त्यावेळेस अशाच पद्धतीने आपण करू शकतो. आणि ज्यांच्याकडे ना हे शेवचा मशीन नसेल ना तर त्यांनी आपण साधी चपाती लाटतो ना त्याच मिठाशी चपाती लाटून आहे ना सुरीने बारीक बारीक उभ्या कट करून घ्यायच्या, जेणेकरून त्या देखील तसंच पाण्यामध्ये टाकायच्या, त्याच्या देखील noodles तयार होतात. पण त्याला वेळ लागतो, तर त्यामुळेच मशीन असलं तर उत्तम. कांदा देखील कट करून झालेला आहे. अशा पद्धतीने तोपर्यंत आपल्या noodles देखील व्यवस्थित शिजलेल्या असतील. बघू शकतो मस्त असं noodles शिजलेले आहेत आणि अजिबात चिकटल्या नाही. तर या ठिकाणी एक चाळणी घ्यायची आहे आपल्याला, त्याच्यातनं पाणी काढून टाकायचं आहे. noodles काढल्यानंतर ना लगेचच त्यावरती थंड पाणी घालायचं, जेणेकरून noodles या एकमेकांना चिकटत नाही. 1 ते 2 ग्लास ना छान असं थंड पाणी घालायचं आणि त्याच्यातली वाफ काढून ठेवायची. हवा असल्यास पुन्हा तेल घालू शकतात, पण आपण आधीच पाण्यामध्ये घातलेलं होतं. तर बघू शकता आता या ठिकाणी चाळणीमध्ये ना छान noodles पसरवून ठेवायच्या. noodles छान शिजल्या देखील आहेत आणि थंड होण्यासाठी ठेवल्या तोपर्यंत आपण मस्त अशी noodles ला फोडणी देण्याची तयारी करूया. तर एका कढईमध्ये साधारण 2 चमचे ना मी तेल घातलेलं, त्यानंतर आलं घातलेलं आहे आणि त्याचबरोबर लसूण, हिरवी मिरची घातलेली आहे. लहान मुलं खात नसेल तर हिरवी मिरची नाही घातली तरी चालेल. आणि आलं आहे ना किसून घातलं, जेणेकरून त्याच्या ज्या खापा आहेत त्या आपल्याला दाताखाली येणार नाही. तर छान असं परतल्यानंतर ना कांदा घातलेला उभा चिरलेला तो देखील यामध्ये छान असा मऊसूत होऊ द्यायचा आहे.
तर कांदा देखील छान परतला की त्यामध्ये गाजर घालायचं. ह्या ज्या भाज्या आहेत ना त्या थोड्याशा क्रंचीच छान लागतात, पण जर मुलं खात नसेल ना तर तुम्ही झाकण ठेवून पूर्णपणे सगळ्या भाज्या छानपैकी वाफवून घेऊ शकतात, जेणेकरून मुलं भाज्या या काढून टाकणार नाही. तर गाजर देखील आपण यामध्ये छान परतवून घेतलं. त्यानंतर कोबी देखील मस्त असा परतवून घ्यायचा, सोबतच शिमला मिरची देखील घालायची आहे. याचबरोबर ना तुमच्याकडे कलरच्या शिमला मिरच्या असल्या ना त्या देखील वापरू शकता, दिसायला देखील नूडल्स छान दिसतात. थोडंसं मीठ घालायचं जेणेकरून भाज्या लवकर शिजतात. तर छानपैकी आपण मिक्स करून घेऊया. आणि थोड्या वेळासाठी ना जर तुम्हाला हवं असेल तर झाकण यावरती ठेवू शकतात. छानपैकी भाज्या शिजल्या ना की यामध्ये आपल्याला आता सॉस घालायचा आहे. तर 1 ते 1.5 चमचा ना मी मोठा टोमॅटो केचप घातलेला आहे. आपल्या आवडीनुसार आपण सॉस घालू शकतो. त्यानंतर 1 मोठा चमचा सोया सॉस घातलेला आहे. सोया सॉसमध्ये मिठाचं प्रमाण जरा बऱ्यापैकी जास्त असतं, त्यामुळे यामध्ये मीठ घालताना जरा जपून घालत जा. तर सोया सॉस घातला 1 चमचा ना आपल्याला यामध्ये विनेगर देखील वापरायचं आहे, ऑप्शनल आहे, नाही वापरलं तरी चालेल. आणि त्यानंतर नूडल्स घातलेले आहेत. नूडल्स मस्त अशा थंड झाल्या आणि व्यवस्थित शिजल्यामुळे ना त्या चिकटलेल्या देखील नाही. तर जाड मशीन असल्यामुळे ना त्या फुगून पण बऱ्यापैकी जाड झाल्या आहेत, त्यामुळे तुम्ही बारीकच शेवचं मशीन या ठिकाणी तुम्ही वापरा साचा. आणि व्यवस्थित एकसारख्या नूडल्स करून घेतल्या, बघू शकता दिसायला देखील छान दिसत आहे. त्यानंतर मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर, हिरवीगार मस्त अशी कांद्याची पात घातलेली आहेत. गरमागरम नूडल्स आपल्या तयार आहेत. आवडल्यास लाईक करा. तर अशा पद्धतीने मस्तपैकी हेल्दी रेसिपी या ठिकाणी तयार आहेत आणि लहान मुलं देखील बघा किती आतुरतेने वाट बघत आहे, तुम्ही बघू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.